नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, या जेवणाला. हे बघा, मस्त गायत्रीने मिक्स भाजी बनवली.
तर
बस ना गायत्री, किती देतेस? हे बघा किती वाढून देते कार्टून.
मग ना
<laughs> काय काय टाकलंय गायत्री याच्यामध्ये?
वांगी, बटाटे, फ्लावर.
वांगे, बटाटे, फ्लावर. <laughs> मग काय जाड झालीस तू?
हा मम्मीने किती खाऊ घालून दिलं बघा, जाड करून गेली मला.
हा मग. <laughs>
नाही का?
अं, मित्रांनो प्लीज तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे, प्लीज जरा चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज.
ठेचा पाहिजे का भूषण?
म्हणजे पाहिजे तेवढं सबस्क्रायबर भेटत नाहीये, म्हणजे असं स्वतः
परत परत आम्हाला सांगायला लागतंय, आमच्या पण मनासारखं होऊ द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, आम्हाला पण सपोर्ट करा, हीच आमची विनंती आहे सगळ्या जणांना.
अं, ते ते तुम्ही आता बघा बऱ्याच जणांना सपोर्ट करताय, तसं आम्हाला पण वाटतं की चला बाबा आमचा पण चॅनल कुठेतरी ग्रोथ व्हायला पाहिजे.
तेच
काय आलं त्रिशू, ती बघ कशी खेळते. नाही ना, तुटून जाईल ना का त्रिशू ते. <laughs> तेच त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवायचा होता मला यार. म्हटलं आपण एवढ्या वर्षापासून मेहनत करतोय, आपली ग्रोथ वगैरे काय होत नाही, म्हटलं सबस्क्रायबर वाढत नाही काय नाही. ठीक आहे म्हटलं, विश्वास आहे, जे आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत त्यांच्यावरती विश्वास आहे, आणि आपली जे महाराष्ट्राची जनता आहे त्यांच्यावरती विश्वास आहे, महाराष्ट्राचे जे बाहेर राहणार आहेत आपले मराठी माणसं त्यांच्यावरती पण विश्वास आहे की नक्की आमचा पण चॅनल कधी ना कधी ग्रोथ होईल. म्हणजे कधी कधी डिमोटिवेशन असं डिमोटिवेट होऊन जातो मी की नको यार आता व्हिडिओ वगैरे काय, काय बनवूया नको, जाऊ द्या, याच्यामध्ये काही आपल्याला करिअर वगैरे बनवायचं नाहीये, आपला आपला जॉब भला. आणि आपण हे बघा जॉब तर मी करतो, जे प्रामाणिकपणाने काम करतोय, असं कुणाकडे एक रुपया मागायची मला गरज नाही. मुंबईमध्ये राहतोय, मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतोय, एवढी महागडी सिटी, प्रमाणच्या बाहेर महाग आहे मुंबईमध्ये. काय सांगू तुम्हाला आता, याच्यावरती मी बरेच व्हिडिओ बनवले, बरोबर की नाही गायत्री? तर वाटतं मला चला आपल्याला आवड आहे बाबा, त्याच्यासाठी मी यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बनवत असतो. गायत्रीला पण आवड आहे त्या गोष्टींची, तर त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ वगैरे बनवतो आणि अपलोड करतो. फक्त आम्हाला एकच अपेक्षा असतं की सबस्क्रायबर वाढायला पाहिजेत बाबा, आणि आमचे व्हिडिओ पण म्हणजे बघायला पाहिजेत. हीच आशा असते आमची, बाकीचं काही नाही.
हीच आशा नाही, अपेक्षा आहे आमची पण.
अपेक्षा आशा, तीच आशा अपेक्षा समजून घे गायत्री, माझं पण थोडंसं बोलण्यामध्ये प्रॉब्लेम होऊन जातो ना. हा <laughs> ठीक आहे मित्रांनो, आपला व्हिडिओ आता सकाळी अपलोड होणार आहे, उद्या सकाळी अपलोड होणार आहे. आता चला रात्रीचं जेवण वगैरे करून घेतोय आता.
ते
ए ठेचा पण बनवलाय, दाखव कसा बनवलाय ठेचा. हा बघा, त्याच्यामध्ये काय टाकले, बोंबील वगैरे नाही टाकलेत का?
टमाटर भूमी नाही खात.
हा दत्त जयंती आहे आज, नको टाकू. ही गायत्री ना आपली सारंगखेडाची जत्रा होती माहिती आहे आज. हा मग किती गोळ्यांचा किती मोठा मार्केट असतं माहिती आहे का तिथं? हा
दादा या
ना ना घोडा घ्यायला <laughs> इथं कुठे रेसला लावू, इथं रेसिंगला लावू, इथं
आपल्या दर्यावर इकडं एक एक राऊंड, हा टेन रुपीज घ्यायचे, एक राऊंड इकडनं एक राऊंड इकडनं.
फिरायला जायचं. <laughs>
लावून द्या.
बाय. हा चल, ते बघा, ती तिथं खेळते बघा त्रिशू. अं, चल बाय बाय कर त्रिशू, बाय. ठीक आहे, चला मित्रांनो, आम्ही जेवण वगैरे करून घेतो आता. ठीक आहे, बऱ्याच गोष्टी बोलायच्या असतात, पण ठीक आहे, आता थोडं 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 प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलतच राहतो. तुम्ही सांभाळून घेताय ते खूप महत्त्वाचं आहे. नवीन नवीन आहेत आम्ही यूट्यूबवरती, म्हणून सांभाळून घ्या. काही जर आमचं चुकत असेल तर म्हणजे मनापासून एकदम माफी मागतो आम्ही. जर काय थोडंफार चुकत असेल बोलण्यामध्ये किंवा कुणाच्या काय भावना वगैरे दुखत असतील तर खरोखर सॉरी बोलतो कशातही. म्हणजे मी अं, कुणाच्या भावना दुखत असतील असं तर काय बोलतच नाही मी. जे काय ते एकदम सत्य परिस्थितीबद्दल बोलतो, स्वतःच्या लाईफबद्दल मी गोष्टी शेअर करत असतो आणि मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतो तर त्या गोष्टी तुम्हाला शेअर करत असतो मी. याच गोष्टींबद्दल मी व्हिडिओ बनवत असतो, माझ्या फॅमिलीबद्दल व्हिडिओ बनवत असतो. तर बऱ्याच जणांना वाटत असेल की नेहमी गायत्री किचनमध्येच असते, किचनमध्येच व्हिडिओ बनवतो. पण आता बघा टाईम पण भेटत नाही आम्हाला जास्त बाहेर जायला. शनिवार रविवारची सुट्टी असते फक्त, तेव्हा कुठे जास्त फिरायला पण बाहेर जात नाही, कारण की बाहेर गेलं म्हणजे हजार दोन हजार रुपये लागतातच मुंबईसारख्या सिटीमध्ये फिरायला जाणं म्हणजे.
म्हणून बाहेर काय घेऊन जात घरातच.
<laughs> तसं नाही, हे बघा आता यूट्यूबमधनं जर थोडेफार पैसे वगैरे यायला लागले तर कुठेतरी जाणार आम्ही फिरायला, असं नाही की नाही जाणार. आता पगार भेटते, तुम्हाला माहिती आहे मुंबईसारख्या सिटीमध्ये फॅमिली फॅमिली सांभाळतोय, त्याच्यामध्ये महिन्याचा एवढा खर्च निघून जातो. आता काय सांगू तुम्हाला, म्हणजे जातो आम्ही, असं नाही की फिरायला नाही जात, जातो आम्ही. त्याच्यावरती पण व्हिडिओ अपलोड केलेच आहेत ना, केले नाहीत असं नाही आहेत बाबा. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री, Bye bye.
चालेल बाय.